चिंचवड विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांना आणखीन एक धक्का. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर चिंचवड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांना आणखीन एक धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्यावर ठाम आहेत. येत्या 2 ऑक्टोबर रोजी भाऊसाहेब भोईर यांचा चिंचवड विधानसभेचा महानिर्धार मेळावा संपन्न होत आहे. आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविण्यावर ठाम असून आता जनता हीच माझी मालक असल्याचे भाऊसाहेब भोईर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. 4 दिवसांपूर्वीच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील 4 नगरसेवकांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षाला चिंचवड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्यास आपण राष्ट्रवादीतून बाहेर पडू व वेगळा निर्णय घेऊ असे सांगितले होते. त्यानंतर आता ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी आपण चिंचवड विधानसभा लढविण्यावर ठाम असल्याचे सांगितले. अजित पवारांना हा एक मोठा धक्का मानला जातोय. आज झालेल्या पत्रकार परिषदेत भाऊसाहेब भोईर यांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे. याचबरोबर येत्या 2 ऑक्टोबरला मतदारसंघात कार्यकर्ता निर्धार मेळाव्याचे आयोजन करत आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. बुधवारी 2 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजता रहाटणी येथील थोपटे लॉन्समध्ये या ठिकाणी हा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलाय. भाऊसाहेब भोईर म्हणाले की, गेली अनेक वर्ष मी नगरसेवक म्हणून या शहराचे प्रतिनिधित्व करत होतो. उद्योगनगरी म्हणून ओळख असलेल्या या शहराला सांस्कृतिक नगरी ही ओळख निर्माण करून देण्यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे. चिंचवड विधानसभेमध्ये असलेल्या घराणेशाही आणि दडपशाहीमुळे या मतदारसंघात विकासाचे केंद्रीकरण होऊ शकले नाही. केवळ स्वतःच्या राजकीय आणि आर्थिक फायद्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या सत्तेचा वापर केलाय. मला वैयक्तिक कोणावरही टीका करायची नसली तरी जनतेला सर्व वस्तुस्थिती माहिती आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघातील जनतेला आता बदल हवाय. या सर्व परिस्थितीचा विचार करून माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावर आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरायचे निश्चित केल्याचे भोईर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मतदारसंघात मतदारांची संख्या वाढलीय, मात्र समस्या जैसे थेच.
त्यामध्ये 24 तास पाणी पुरवठ्याचा प्रश्न असू द्या, वाढती वाहतूक कोंडीची समस्या असो की घनकचरा व्यवस्थापन, याकडे आतापर्यंत इथल्या सत्ताधाऱ्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलंय. हेच प्रश्न घेऊन मी मतदारांच्या पाठिंब्यावर या निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय. मोरया गोसावींची भक्ती हाच माझा पक्ष आणि चाफेकरांची क्रांती हे माझं ध्येय असल्याचे भोईर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
25 वर्ष महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करत आहे आणि गेली अनेक वर्ष सातत्याने काम केल्यानंतर माझ्यावर ज्या पद्धतीने राजकीय दृष्टिकोनातून तो अन्याय झालेला आहे किंवा माझ्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे, त्याला कुठेतरी आता वाचा फोडण्याची वेळ आलेली आहे. आणि ती वाचा फोडण्यासाठी मी आता कोणत्या नेत्यांकडे जाण्यापेक्षा मी डायरेक्ट जनतेच्या न्यायालयात जाण्यासाठी आणि जनतेचा आदेश काय आहे हे ऐकण्यासाठी 2 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजता थोपटे लॉन्स या ठिकाणी मी मेळावा घेतलेला आहे आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून मी माझी भूमिका जाहीर करणार आहे की भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभेला कशा पद्धतीने सामोरं जायचं.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.